बदनापूर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण कूचे यांच्या गाव दौऱ्याला उदंड प्रतिसाद गावोगावी मिळत आहे. बदनापूर तालुक्यातील पीर सांगवी इथं नारायण कूचे यांच्या विरोधामध्ये एक दिवसापूर्वी आरोप केला होता, त्याला गावकऱ्यांनी प्रति उत्तर दिलंय. मत काय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी.
अशी परिस्थिती होती. आणि मग आता आता जर पाहिलं तर आमच्या गावाला चारही बाजूनी डांबरीकरणाचे रस्ते झालेले आहेत, केटीवर झालेले आहेत, कट्टे झालेले आहेत. आता आमच्या गावाच्या चारही बाजूने पाणी तुंबलेलं आहे आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे तो पण मिटलेला आहे. मग याच्या पलीकडे आणखी काय असतं विकास किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी करून कडून आपण काय अपेक्षा ठेवणार आहे? तर एकंदरीत कामं भरपूर केलेले आहेत आणि कामाची पोचपावती तर द्यावंच लागेल.
सरपंचाने आरोप केले, त्या आरोपावर काय म्हणता?
नाही, ते बिनबुडाचे आरोप आहे, त्या आरोपाला काही अर्थ नाही आहे. कारण काय असतं आता राजकारण आहे, राजकारणात प्रत्येक जण आपापल्या परीने आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यांच्या काही अपेक्षा असतील, अपेक्षा पूर्ण नसेल झाल्या कदाचित, तर त्यामुळे ते आरोप करत असतील, असंही असू शकतं. कारण तो आता राजकारणात कोणी कोणी कोणावरही आरोप करते. आता नरेंद्र मोदीवर पण कोणी टीका करतात इथं बसून, त्याला काही अर्थ नाहीये. एकंदरीत गाव जे आहे पूर्ण गाव नारायण कूचे साहेबाच्या पाठीमागे आहे. आणि आमच्या गावातून एकंदरीत म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे.
लोकसभेला ज्या पद्धतीने त्या पद्धतीने
नाही नाही, लोकसभेचं जे वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे आता. कारण एकंदरीत आमच्या गावात तीन तीन चार समाज आहे आणि तिन्ही चारही समाजाचे लोक जे आहेत तर कूचे साहेबाच्या पाठीमागं म्हणजे ठामपणे उभं राहिलेले आहेत. तर एकंदरीत वातावरण चांगलं आहे.
मतदारसंघामध्ये एकंदरीत वातावरण चांगलं आहे. गावागावामध्ये मतदारसंघातील नागरिकांचे भारतीय जनता पार्टीचे नारायण कूचे यांना प्रतिसाद मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. नव तरुण वर्ग असेल किंवा गावातील नागरिक असतील, यांनी जे विकास केला कूचे साहेबांनी, त्या विकासाच्या मुद्द्यावर नागरिक प्रत्येक गावामध्ये त्याला उदंड प्रतिसाद पाहायला मिळतो. मी किशोर शिरसाट सह NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna. मी किशोर शिरसाट, NTV NEWS मध्ये MAHARASHTRAतील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बदनापूर मतदारसंघामध्ये आहोत आणि बदनापूर मतदारसंघातील पीरसांगवी या गावामध्ये आहोत. लोकांचं काय मत आहे, कोणत्या उमेदवाराला पसंती आहे, काय सांगसाल तुम्ही? या मतदारसंघातून आमदार नारायण कूचे आणि बबलू चौधरी प्रतिस्पर्धी उमेदवार आहे, यामध्ये कोणत्या उमेदवाराला तुमची पसंती पहिली पसंती असणार आहे?
मी संपत मिसाळ, पीरसांगवी, माजी उपसरपंच. दोन हजार चौदा ते दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत आम्हाला आमदार काय असतो ते माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस कूचे साहेब आमदार झाले त्यावेळेस भेटी गाठी पुन्हा गावाचे बरेचसे काम विकासाचे काम केले. विकासाचे एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर गावातून नदीचं खोलीकरण, पुन्हा आमच्या नाल्याला दोन सिमेंट बांधारे दिलेले आहेत, त्याच्यामुळे आमच्या एरियाला खूप फायदा झालेला आहे.
रस्त्याचे सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता, तुम्हाला जाण्यासाठी रस्ता नव्हता, रस्ता झाला का?
दोन हजार चौदाच्या अगोदर आम्ही खूप निवेदनं दिली दिले पण आमचं काही रस्त्यात काम झालं नाही. पण नारायण भाऊ कुचे आल्यापासून त्याने एक एक पाठपुरावठा करून सनी आमच्या पीर सांगवी गावाला मस्त एक डांबरीकरण रस्ता करून दिला, त्याच्यामुळे त्याचे खूप आभारी आहे. आणि यावेळेस कौल एक
काय
यावेळेस कौल कुचे साहेबाच्या बाजूलाच राहील.
काय सांगसाल, काय परिस्थिती आहे एकंदरीत मतदारसंघामध्ये, तुमची काय भावना आहे?
आमचे नारायण भाऊ कुचे यांच्या यांच्यासारखं वातावरण आमच्या गावामध्ये आता तरी आहे.
बरं, एक कालचा एक मुद्दा समोर आलेला आहे की तुमच्या गावातून सरपंच यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की गावामधून नारायण कुचे यांना टार्गेट केलं जातं असं त्यांनी सांगितलं.
हा हा
मला त्यांच्यापासून भीती आहे.
नाही नाही, तसलं काही नाही. मी पण ग्रामपंचायत सदस्य आहे. असं काही त्याच्या ते बोललेलं जे काल मी बघितलं ते की त्याचे जे बोलण्याचं हे आहे ना हेतू, ते फक्त कुचे साहेबांना टार्गेट करण्यासारखं टार्गेट करण्यासाठी केलेलं आहे त्यांना ते. बाकी त्याच्या मागं कोणी नाही गावातलं. मी सुद्धा त्याचा आता मी आहे उपसरपंच आहे आमच्या गावचे, आता सध्या चालू रनिंग उपसरपंच आहे, यांना पण माहिती आहे. आणि त्याने जे सांगितलं ना ते पूर्ण खोटं आहे.
पण त्यांनी एक विषय देखील सांगितला आहे, तर माझ्यासोबत ते काय सांगसाल, गावाला राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला आहे, त्यावेळी तत्कालीन सरपंच ते होते का?
नाही, ते सरप ते सरपंच मी होतो, ते नव्हते, ते ते उपसरपंच होते. तर माझ्या हस्ते माझ्यामुळे भेटला त्यांना.
बरं, गावाची एकंदरीत काय भावना आहे?
एकंदरीत कुचे साहेबाच्या मागे सर गाव.
काय सांगसाल, यावेळेस गावातून लीड मिळेल?
लीड मिळेल कुचे साहेबांना. कुचे साहेब विकास म्हणजे आमच्या गावात डांबरीकरण रस्ता केलेला आहे, पूल केलेला आहे, हालदोलत आंबडगाव ते रोड केलेला आहे.
विकासाचं काय गावामध्ये विकास
कुचे साहेबांमुळे आम्हाला एवढं बहुत लय चांगला झालेला आहे, आमचा फायदा झालेला आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत काही झालं?
हा, ते खोलीकरण बी झालेले बरेच ठिकाणी काम.
रस्त्याचे प्रकरण
रस्त्याचे प्रकरण पूर्ण गावात झालेले आहे आमचे. हलदोला हे
बरं, काय गावात काय वातावरण आहे?
कुचे साहेबाचं वातावरण सध्या आमच्या गावात.
अच्छा,
हा, चांगलं वातावरण आहे. आतापर्यंत कुचे साहेबाच्या पाठीमागे आम्ही आहे.
कुचे साहेबाच्या पाठीमागे आहे असं या ठिकाणी बोलण्यात आले. माझ्यासोबत आहे, काय सांगसाल तुम्ही, गावामध्ये एकंदरीत विकास कामं झाली का?
हो, झालेले आहेत.
बरं, कोणी केले?
कुचे साहेबांनाच केले ना. आता सध्या तरी त्यांचंच नाव घ्यावं लागेल, त्यांनी कामं केले त्यांचंच नाव. आता तुमचं सिमेंट बांधारे, खोलीकरण, रोड, आता नवीन पुलाचे काम, हलदोला आंबडगाव रस्ता, धोपटेश्वर पाडळी रस्ता, रोडचे डांबरीकरण, तुमचं मुस्लिम कब्रस्तानचं कंपाऊंड वॉल, तुमचं असे भरपूर काम आहे की हिंदू, मुस्लिम, बौद्ध सगळ्या करता केलेले, असं काही कोणाकरता नाही केलं, सगळ्या करता केले. आता भिल्ल समाजाला त्यांनी सात लाख रुपये दिले.
हम्म.
विशेष करून काय समाज मंदिराला, तुमच्या बौद्ध बांधवांना दिले, मुस्लिम समाजाला दिलं.
हम्म. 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 त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होतो, टक्केवारी.
हे चुकीचं आहे. मी राष्ट्रवादीचा माणूस आहे. मी शरद पवारची स्थापना झाली राष्ट्रवादी, पवार साहेबांची राष्ट्रवादी, त्यावेळीपासून मी एन सी पीचा कार्यकर्ता आहे कट्टर.
हम्म. हम्म.
पण कामाचं जे आहे ते आहेच. मी आजही एन सी पीचंच नाव घेईल, त्यात वाद नाही, पण काम हे कुचे साहेबाचं आहे, ते नाकारता येणार नाही.
मग तू- मग तुमचं मत कुठं राहील?
माझं मत कुठं राहील हो, मी आता ते गाव लेवलवर कसं चालन त्या हिशोबाने राहीन, पण एकंदरीत बाब कामाची बघितली कुचे साहेबाची, आरोप हे बिनबुडाचे आरोप आहे, हे सगळं पैसे कमावण्याचा नाद आहे.
हम्म. अच्छा.
फक्त पैसे.
गावाचे सरपंचाने वक्तव्य केले काल.
आमचं गाव जिल्ह्यातून बोगस कामात नंबर एक येईल.
हम्म.
बरं का, बोगस कामात
हम्म.
पस्तीस तक्रारी. मी बी ग्रामपंचायत सदस्य एक.
हम्म.
काय आम्ही पाच लोक या बाजून आहे.
हम्म. हम्म.
खूप बोगस काम.
हम्म.
आता ते कसं आहे, तर आम्ही ते पस्तीस अर्ज देऊन आमचं काही होत नाही. म्हणजे खोटे नाटे इतके धंदे ते म्हणजे तुम्हाला सांगितले तर आज ती पायाखालची वाळू सरकन खरी खुरी जर तपासण्या केल्या तर.
अच्छा.
काय बोगस कामाच्या.
अच्छा.
आडाला दोन लाख सत्तर हजार मंजुरीने अडीच फूट बांधला जातो.
हम्म.
अडीच फूट बांधकाम फक्त.
हम्म.
काय ते काही सगळे खोटे नाटे धंदे.
नारायण कुचे यांच्यावर आरोप केले जाते.
नाही, बिनबुडाचे आरोप त्याच्यावर. त्याचे काम त्यांना काही काम दिले म्हणजे ते काही चांगले काम केले लोक उपयोगी, त्याला नाव ठेवण्याचा अर्थ नाही ना.
अच्छा.
चांगल्या कामाला चांगलं बोलायचं.
चांगल्या कामाला चांगलं बोलायचं. बिनबुडाचे आरोप आहे, त्यांनी हा अं, विधान हे फेटाळून लावलेले आहे. काय सांगसान तुम्ही, एक तरुण आहे, काय गावाचं एकंदरीत परिस्थिती?
नाही, गावाचे एकंदरीत एक- एकंदरीत जर वातावरण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीला पोषक वातावरण आहे. आणि विकासाचा जर विचार करायचा किंवा कामाचा जर विचार करायचा जर ठरलं तर पीर सांगवीमध्ये दोन हजार चौदा पूर्वीचं जे वातावरण होतं आणि आजचं खूप जमीन आसमानचा फरक आहे. दोन हजार चौदा पूर्वी आम्ही आम्ही स्वतः दोन हजार चौदाच्या लोकसभेला निवेदन दिलं होतं. आमच्या पूर्ण गावानं बहिष्कार टाकला होता दोन हजार चौदाच्या लोकसभेला. त्यावेळेस पालकमंत्री राजेश टोपे होते, त्यांनी येऊन आमचं अं, हे उठवलं होतं त्यावेळेस. पण तेव्हाही त्यांनी शब्द देऊन गेले होते, पण रोड काही झाला नाही. नंतर दोन हजार चौदाला नारायण कुचे आले आणि नारायण कुचे आल्यानंतर त्यांनी पहिल्या एका वर्षातच आम्हाला आमचा रोडचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह केला. कारण परिस्थिती अशी होती की जर डिलिव्हरीचं पेशंट बदनापूरपर्यंत आणायचं आम्हाला तर सोय नव्हती. काही डिलिव्हरी आमच्या रस्त्यात झालेली अशी परिस्थिती होती. आणि मग आता आता जर पाहिलं तर आमच्या गावाला चारही बाजूनी अ, डांबरीकरणाचे रस्ते झालेले आहेत, केटीवर झालेले आहेत, कट्टे झालेले आहेत. आता आमच्या गावाच्या चारही बाजूने पाणी तुंबलेलं आहे.
आणि अं, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे तो पण मिटलेला आहे. मग याच्या पलीकडे आणखी काय असतं विकास किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी करून कडून आपण काय अपेक्षा ठेवणार आहे? तर एकंदरीत कामं भरपूर केलेले आहेत.
सांगायचं खरं ठरलं तर सांप्रदायिक व्यक्तिमत्व आहे आणि कुचे साहेब दोन हजार आतापर्यंत दहा वर्षात जे पंचवीस वर्षात जे काम झालं नाही ते काम साहेबांनी केलेलं आहे. आमच्या गावाचा जर विषय जर घेतला तर आमच्या गावाला रोडपासून तर खोलीकरण, नाले असा भरपूर विकास कामं साहेबांनी केलेले आहे. साहेबाच्या बद्दल एकच बोलायचं ठरलं तर असा कोणताच आमदार नाही की सामान्य जनतेला न्याय देणारा. ज्यावेळेस मी बऱ्याच वेळा आमच्या गावामध्ये डी पी पॉवर हाऊसचे याची डी पी जळते, बऱ्याच वेळेस गावठाणची डी पी जळते, एजीची डी पी जळते, त्यावेळेस साहेबाला एक कॉल केला तर काही सेकंदामध्ये साहेब पुढं अधिकाऱ्याला बोलून आम्हाला घंट्या दोन घंट्यात एका दिवसात आम्हाला डीप्या साहेबांनी दिलेलं आहे. गाव अंधारात राहिले नाही पाहिजे, माझं गाव आहे, माझे लोक आहे, अशी साहेबाची भावना आहे. आणि असे आमदार ह्या विधा विधानसभा बदनापूरला आतापर्यंत कोणी मिळालं नाही. बरेच आम- आमदार आम्ही बघितलेले आहे, ते गाड्याच्या काचा वर करून जात होते पण गावात कधी आले नाही. पण साहेबांना आमच्या गावाचा खूप भरपूर विकास केलेला आहे. त्यामुळं जनता, सर्वसामान्य जनता ही साहेबाच्या पाठीमागे आहे आणि साहेबाला आमच्या गावातून भरभरून यश मिळेल. आज बऱ्याच गोष्टी साहेबाबद्दल बोलल्या जातात त्या चुकीच्या आहे, कारण ते बिनबुडाचे आरोप साहेबावरती होतात, त्यामध्ये काहीतरी त- काहीच तथ्य नाही, एवढं मी बोलतो तुमच्यासोबत.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Jalna.